हाय, हॅलो, नमस्ते. तर आमचा हम्पीमधला पहिला दिवस होता. चला तर मग बघूया.
लय व्हिडिओ काढायचे.
तुमचं सगळ्यांचंच करायचं ना.
हे मोठा ब्लॉग.
आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे. तर आता आम्ही फिरण्याच्या ठिकाणी निघालो हम्पीमध्ये. खाली बघा नाही. चला बघा, सकाळ सकाळचा यूज 8:30 वाजता आम्ही निघलो आवरून. चालू झाला लेकीचं पाय दुखायला इथं. फर्स्ट टाइम इथं चाललो आम्ही. इथं महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये.
आके आराम से लेके आते हैं.
नहीं, पूरा होगा ये.
अंजना पर्वत भी घूमे गया, अंजना पर्वत.
ये रह गया हमारा.
इस तरफ नॉर्थ हम्पी, अंजना पर्वत, पंपा सरोवर.
इथं त्यांनी आम्हाला नकाशावरती पूर्ण इथल्या ह्याची पॉईंटची माहिती सांगत होते. आणि इथं बघा, छान असं पाणी, किती खूप पाणी होतं असं भरपूर आणि खूप मस्त वाटतंय. जरासं थोडंसं वेगळं म्हणजे काहीतरी बघण्याला मिळतंय. आणि सगळं इथं छान देवाचं दर्शन झालं. इथं फोटो वगैरे काढून देत नाही. बघू शकताय किती छान अशी मूर्ती होती. तरी पण तेवढ्यातून मी व्हिडिओचा ब्लॉग घेतलाय. आणि इथं बघा, तर पूर्ण असं त्या जे ठिकाण आहे ना, त्या ठिकाणावरची सगळे पॉईंटमधलं माहिती दिली होती. मग परत आम्ही गेलो होतो नरसिंहा मंदिर बघायला आणि तिथं पण एक महादेवाची मूर्ती होती, पिंड होती, सॉरी, पिंड होती. खूप छान. तिथं तर म्हणे खूप म्हणजे इथलं पाणी हटत नाही आहे कधीच ह्या पिंडीच्या तिथलं. आणि म्हणजे एवढे मस्त वाटते बाहेर गेल्यानंतर. आणि इकडं सगळं हम्पीमध्ये दगडाचं, जिकडं बघन तिकडं ते दगडाचंच होतं. बापरे, म्हणजे ते कोरीव काम पण खूप छान होतं. मग इथं छान असं दर्शन घेतलं तिथं पण नरसिंहाचं, महादेवाचं. आणि नंतर आम्ही गेलो नेक्स्ट पॉईंटला, जे की हत्ती राणी म्हणून होतं. हा, तर ते इथं पूर्ण ते राण्यांची स्नानगृह होतं हे सगळं जुन्या काळातलं. तर बघा, इथं सईची खूप मस्ती चालू होती. आणि नंतर मग आम्ही गेलो लोटस महाल. तर लोटस महाल तर एवढा छान होता, बापरे. जे इथं आहे, हा आहे लोटस महाल, जे इथं दरबारा होतं राजांचं. काही नक्षीकाम कोरीव आहे बघ. अरे बापरे, मस्त वाटत होतं. जे असं ऐतिहासिक जे काय असेल ते बघायला खरंच छान मजा येते. आणि नंतर बघा, इथं सगळेजण आम्ही थोडं थकलो होतो, ऊन पडलं होतं. मग आम्ही बसलो होतो एका लिंबाच्या झाडाखाली आणि तिथून जायचं होतं आम्हाला दुसऱ्या पॉईंटला, जे की हम्पीमधला एकमेव खूप छान पॉईंट आहे, जो कळेलच पुढं कुठला पॉईंट आहे ते. मग त्या पॉईंटला जाताना गाडीचं तिकीट ते जायचं 10 आणि यायचं 10. उलट विशेष म्हणजे आम्हाला जेवढा वेळ लागला नाही तेवढा वेळ लागला तिकीट घ्यायला, माहिती का तिथं पण. आणि नंतर बघा, इथं जे जुन्या काळात इथं सगळ्या बाजारपेठ होत भरायच्या, म्हणजे सोन्याची बाजारपेठ होती ह्या साईडला सगळे, म्हणजे ते आमच्या.
तिथून गाडीचं तिकीट वगैरे काढलं आणि परत एंट्री गेटवर तिकीट पण होतं, तिथं पण तिकीट काढलं. आणि नंतर आतमध्ये गेलो तर आतल्या जो पॉईंटला बघू शकता, इथली एक अक्षय कुमार आणि सोनाक्षीनाचं गाणं आहे आणि त्या गाण्याची पूर्ण शूटिंग घेतली.
इथं वरी पण आहे की घेतली की घेतली की मी. हे काय चाललंय तिकडून? ते काय तिकडली तिकडली हे काय काय इथून चलत आहे.
ते कोणत्या पिक्चरमधलं गाणं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्याच्यासाठी जो बघायला आलो आहे तो म्हणजे हा रथ, जो की आपल्या 50 रुपयाच्या नोटवरती आहे. खूप छान असं वाटतं ऐतिहासिक बघण्यासाठी. आणि नंतर इथं मग आपले जे पंढरपूरचे विठ्ठल आहेत, जे आहेत ते विठ्ठलांचं मंदिर आहे इथं. म्हणजे पहिलं विठ्ठल म्हणे इकडे आपले कर्नाटकचेच होतात, म्हणून कानडा विठ्ठल असं पण म्हणतात. आणि तिथं खूप म्हणजे जुन्या त्यांची म्हणजे तिथं मूर्ती नाही आहे, फक्त ते जे त्यांचं मंदिर आहे ते आणखीन जशाच तसे ते मंदिर आहे. आणि पहिलं म्हणजे विठ्ठलांचं जे स्थान होतं ते पहिले इथं राहत होते, म्हणजे कर्नाटकचे हम्पीचे होते. आणि ते जे हे तेच मंदिर आहे जिथं आतमध्ये तुम्ही पाहू शकताय बघा. तिथं फक्त आणि ते स्थानच आहे तिथं, बाकी आपलं जे मूर्ती आहे ती मूर्ती आपल्या पंढरपूरला घेऊन आलेले आहेत. खूप छान असं प्रसन्न वाटते ऐतिहासिक बघण्यासाठी. इथं सगळी माहिती वगैरे दिली होती विठ्ठलांची, आम्ही वाचली वगैरे. आणि नंतर मग सगळं झाल्यानंतर खूप ऊन पडलं होतं, आम्ही मग रिटर्न निघालो होतो. रिटर्न जाण्यासाठी तर एवढी गर्दी होती रे बापरे, खूपच गर्दी होती. आणि नंतर एक तास बसलो होतं, मग बाकी यांनी राहिले होते लाईनला उभायला आणि आम्ही इथं थांबलो. खूप बोर झालं होतं की कधी जातोय रूमवरती आणि बसतोय, कारण ऊन एवढं खूपच ऊन होतं. मग बसले तर सईचं चालू होतं, मी तर सई माझं वगैरे पिऊन बसली होती आणि ते चल म्हणत होते.
दिलंच नाही ना बाबा.
मग काय शेवटी आमचा नंबर आला आणि आम्ही निघलो.
बसले की आम्ही उलटी केली तिने सकाळी, म्हणून आम्हाला मग लेट झालंय.
सही हा टाका.
हाय, आम्ही चाललो आता रिटर्न. कुठं बसली तू गाडी? आपल्या गाडीत बसली. आम्ही कुठं आलो होतो आपण फिरायला? आता घरी जायचं ना? काय नाही जायचं, तिथंच राहायचं का? दुखायचं राहिलं का? हम्म?
अशा प्रकारे लेकीसोबत गप्पा मारून झाल्या. गप्पा मारत मारत मग नंतर आम्ही गेलो सिंधू नदीकडे. सिंधू नदीवरच्या डॅमवर बघायला, पण तिथं डॅम बंद होता, कारण की तिकडं खूप पाऊस पण झालेला होता. मग त्यामुळं डॅम बंद आहे म्हणले सध्या, पाणी खूप असल्यामुळं. आणि इकडं दगडं बघू शकताय कसे आहेत. चला तर मग बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला.